रायगड जिल्ह्यात उबर गाड्यांचा सुळसुळाट, स्थानिक संघटनेचा आंदोलनाचा इशारा, विजयभाऊ पाटील. स्थानिकांच्या निवासी व्यवसायावर परिणाम करणाऱ्या उबेर चालकांना रायगड जिल्ह्यात बाहेरून आणलेल्या प्रवाशाला ड्रॉप केल्यावर येथून नवीन प्रवासी पिकअप करण्यास घेऊन जाण्यास बंदी. स्थानिक तरुणांनी नोकरीच्या अभावी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरता बँकेचं कर्ज घेऊन दहा ते वीस लाख रुपये किमतीची वाहनं घेतलेली आहेत. या कर्जाचा मोठा हप्ता बरोबरच शासनाला त्यांना मोठा टुरिस्ट टॅक्स देखील भरावा लागतोय. असं असताना बाहेरील परप्रांतीय हे जुने उबेर कंपनीला संलग्न असलेली आपल्या वाहनानं मुंबई, पुणे व अन्य ठिकाणाहून प्रवासी घेऊन रायगड जिल्ह्यात येतात. परंतु सदर प्रवाशाला रायगड जिल्ह्यात सोडल्यावर ते स्थानिक प्रवासी घेऊन जातात. थोडक्यात स्थानिकांचा व्यवसाय तोंडचा घास हिरावून घेण्याचं काम हे उबेरवाले करत आहेत. पेण शहरात आज बाहेरील दररोज वीस ते पंचवीस गाड्या येत असतात, त्यामुळे स्थानिकांच्या व्यवसायावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. अगोदरच शासनाने एस टी भाड्यात महिलांना पन्नास टक्के सवलत दिल्यानं महिला प्रवासी वर्ग कमी होऊन व्यवसायावर त्याचा गंभीर परिणाम झालेला असताना आता उबेर चालकांची घुसखोरी ही स्थानिकांच्या मुळावर उठलेली आहे. त्यामुळे त्यावर वेळीच वेसण घालणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा नोकरी नाही, व्यवसाय नाही अशा परिस्थितीत तरुणांमध्ये वैफल्यग्रस्तता वाढून व्यसनाधीन होऊन वेगवेगळ्या गुन्ह्यात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर येत्या आठ दिवसात रायगड जिल्ह्यात बाहेरून आणलेल्या प्रवाशाला ड्रॉप केल्यावर येथून प्रवासी नवीन पिकअप करण्यास घेऊन जाण्यास बंदी संदर्भात उबेर चालकांवर कार्यवाही न झाल्यास स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असं विजयभाऊ पाटील यांनी सांगितलंय. तसेच माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण महेश देवकाते यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी रायगड जिल्हा विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे विजयभाऊ पाटील, योगेंद्र वीरकर, विजयकुमार वाघे, विवेक घरत उपस्थित होते.